पंतप्रधान Narendra Modi चीन दौऱ्यावर जाणार आहेत. एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबरला मोदी चीन दौऱ्यावर असणार आहेत. यावेळी चीनचे राष्ट्राध्यक्ष Xi Jinping यांच्यासोबत ते चर्चा देखील करणार आहेत. तर अमेरिका भारतात सध्या tariff war जोरदार सुरू असल्याचं आपण पाहतोय, त्यामुळे मोदींच्या चीन दौऱ्याला अधिकच महत्त्व प्राप्त झालंय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी Saam टीव्हीचे संपादक Nilesh Khare सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर, पंतप्रधान Narendra Modi हे चीनच्या दौऱ्यावर जाणार आहेत.
पंतप्रधान Narendra Modi हे येत्या एकतीस ऑगस्टला चीनच्या दौऱ्यावर रवाना होणार आहेत. दोन दिवसीय हा दौरा असेल. मुख्यतः ज्या स्वरूपाचं वातावरण सध्या अमेरिका आणि भारतीय या दोघात राजकीय पा-, पातळीवर तणावाचं तयार झालेलं आहे, या पार्श्वभूमीवर हा दौरा अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातोय. चीनबरोबरचे सामरिक संबंध सुधारणं आणि त्याचबरोबर व्यापारी संबंध सुधारणा हा मुख्यतः यातला हेतू असेल. यामध्ये एससीओ ची बैठक ही होणार आहे. यामध्ये दहा देशांचा सहभाग आहे आणि भारत हा या बैठकीतला अत्यंत महत्त्वपूर्ण असा भागीदार आहे आणि त्यामुळे पंतप्रधानांची ही भेट, चीन दौरा मुख्यतः हा अत्यंत लक्षणीय असेल आणि त्यातून अमेरिकेवर एक दबाव टाकण्याचा प्रयत्न भारताचा या निमित्तानं होताना पाहायला मिळतोय. अमेरिका सातत्यानं ट्रेडच्या रूपानं ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न करत आहे आणि ट्रेड, ट्रेड टेरिफच्या रूपानं जो दबाव येतोय त्या दबावाला कुठे ना कुठे एक प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न भारत सरकारच्या माध्यमातून या दौऱ्याच्या निमित्तानं होईल असं म्हणायला काही हरकत नाही. काहीच वेळामध्ये भारतावर दंड हा आकारला जाणार आहे अमेरिकेच्या माध्यमातून, त्याचं सुतोवाच डोनाल्ड ट्रम्प यांनी काल केलेलं आहे आणि त्यामुळे तो त्याची घोषणा होण्याच्या अगोदर पीएमओनं चीनचा दौरा हा पंतप्रधानांकडे हो-, होईल, प-, पंतप्रधान Narendra Modi यांच्या माध्यमातून होईल हे सांगून एक दबाव चीन, चीनच्या माध्यमातून अमेरिकेवर टाकण्याचा प्रयत्न केलाय असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच, धन्यवाद निलेश सर तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय अत्यंत महत्त्वाची बातमी, पंतप्रधान Narendra Modi हे चीनच्या दौऱ्यावर जाणार आहेत आणि एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबरला मोदी चीन दौऱ्यावर असणार आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.